रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा व्यापाऱ्यांनीच शेतकऱ्यास वेठीस धरलंय असा आरोप राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेला आहे. तर मित्रांनो, काय बातमी आहे जाणून घेऊया. मित्रांनो, भारतीय कांद्याला जगभरात मोठी बाजारपेठ आहे. आजही निर्यातीसाठी कांद्याची गरज आहे. शेतकऱ्याकडे कांद्याचा साठाही आहे, परंतु व्यापाऱ्यांनी निर्यात मूल्याच्या मुद्द्यावर कांदा अडवून ठेवला आहे. शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचे काम व्यापाऱ्याकडून होत असल्याचा आरोप महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. नाशिक येथे पक्षाच्या अंतर्गत आढावा बैठकीसाठी आले असता पत्रकाराशी संवाद साधताना त्यांनी हा आरोप केला आहे. ते म्हणाले की कांद्याच्या दराबाबत शेतकरी आणि व्यापारी असे दोन मतप्रवाह आहेत. ते शेतकऱ्यासाठी नुकसानदायक आहे. निर्यातीसाठी कांदा मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे. निर्यात मूल्य कमी करण्यासाठी पियुष गोयल यांच्याकडे मागणी केली आहे, त्यावर लवकरच निर्णय होईल असेही ते यावेळी म्हणाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.